नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. शिवसेना ठाकरे गटाची युवा सेने आदित्य ठाकरे प्रतिनिधित्व करत असलेल्या वरळी विधानसभा मतदारसंघात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने ठाकरे गटाला खिंडार पाडला. ठाकरे गटातील अनेक नेते व शिवसैनिक यांच्यासह आतापर्यंत राजकारणातून दूर असलेल्या सामाजिक कार्यकर्तेही मनसेत दाखल झाले. मनसे प्रमुख Raj Thackeray यांच्या उपस्थितीत वरळीतील अनेक शिवसैनिकांनी मनसेमध्ये प्रवेश केला. ठाकरे गटाचे उपनेते मनोज जामसुतकर यांच्या निकटवर्तीय अमित मिटकरी आणि हरीश जावळेकर यांनी देखील ठाकरे गटाला रामराम ठोकला, तर मनसेचा झेंडा त्यांनी हाती घेतला. यांच्यासह यांचे शेकडो कार्यकर्ते आणि वरळीतील नागरिक यांनी देखील मनसेत प्रवेश केला आहे. आतापर्यंत कोणतीही राजकीय पक्षात सहभागी नसलेला मात्र सामाजिक कार्यात आघाडीवर असलेल्या अनेक कार्यकर्त्यांनी मनसेच्या माध्यमातून अधिक प्रभावीपणे काम केले आहे असा विश्वास व्यक्त केल्यामुळे त्यांनी देखील पक्षप्रवेश केला आहे, अशी माहिती पक्षाचे सरचिटणीस आणि वरळी विधानसभा मतदारसंघात ठाकरे गटाचे विरोधात रिंगणात उतरलेले उमेदवार म्हणजेच संदीप कुलकर्णी यांनी दिली. तर या विधानसभा निवडणुकीत मनसे दोनशे ते अडीचशे जागांवर आपले उमेदवार उभे करणार आहेत. Raj Thackeray यांनी नुकतेच महाराष्ट्राचा दौरा सुरू केला आहे आणि तो दौरा संपला आहे. या दौऱ्यादरम्यान त्यांनी उमेदवारांची चाचपणी देखील केली. काही ठिकाणचे उमेदवार देखील ठाकरे यांनी आपल्या दौऱ्यात जाहीर केले आहेत. तर लोकसभा निवडणुकीत नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी भाजपाला पर्याय आणि महायुतीला बिनशर्त पाठिंबा देणाऱ्या मनसेच्या या निवडणुकीत मात्र कोणाचाही युती आघाडी नसेल, त्यामुळे स्वबळावर लढण्याची तयारीला लागा असंही ठाकरे गटाने आपल्या कार्यकर्त्यांना सांगितलं. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सब.